नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वीच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा असंख्य विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण त्या विश्लेषणामध्ये बघितलंच होतं की कशा पद्धतीनं गॅप डाऊन ओपन झालं होतं आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपल्याला मार्केट एका रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळालं होतं. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पन्नास हजार सातशे पन्नास ही लेवल जोपर्यंत क्रॉस होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला वरच्या दिशेनं खूप मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाहीये. पन्नास हजार सातशे पन्नास ही लेवल आपण कशावरनं काढली होती हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला याच्या पूर्वीचा व्हिडिओ बघावा लागेल. त्यामध्ये मी तुम्हाला अगदी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे की पन्नास हजार सातशे पन्नास हा रेझिस्टन्स झोन आहे, तो जोपर्यंत पार होत नाही तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. आणि ते कुठपर्यंत जाऊ शकतं, एक्कावन्न हजार चारशे पर्यंत. तर एक्कावन्न हजार चारशे आणि पन्नास हजार सातशे या दोघांचा जर आपल्याला मध्य काढायचा झाला तर आपल्याला एक्कावन्न हजार पर्यंत आत्ता जास्तीत जास्त टार्गेट ठेवता येणार आहे.
तर हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे बघितलेलं आहे. तर आता आपल्याला जर सोमवारचा विचार करायचा असेल तर सोमवारी मार्केटमध्ये ओपनिंग कशा पद्धतीनं होते हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. याचं कारण असं आहे की ह्या वीकेंडमध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की काही आंतरराष्ट्रीय पातळीवर, काही आपल्या नॅशनल पातळीवर काही घडामोडी झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एक हिंडनबर्गचा आणखीन एक नवीन रिपोर्ट आलेला आहे आणि त्याचा सुद्धा मार्केटवर निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. तर त्यामुळे ओपनिंग कुठे होतंय हे फार महत्त्वाचं आहे. आता आपण असं अझ्युम करूया की ओपनिंग समजा ह्या रेंजमध्ये होत असेल. मी सगळ्या शक्यता इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की समजा पन्नास हजार तीनशे पन्नास पासून पन्नास हजार पाचशे पन्नास ह्या रेंजमध्ये ओपनिंग होत असेल तर हे जे ओपनिंग असेल त्याला आपण फ्लॅट ओपनिंग म्हणू शकतो. आणि समजा इथे ओपन होऊन पन्नास हजार तीनशे पन्नास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मात्र आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि पन्नास हजार तीनशे पन्नास ही लेवल तुटल्यानंतर तीनशे साडेतीनशे पॉईंटची मंदी आपल्याला बघायला मिळू शकते. खाली जात असेल तर पन्नास हजार तीनशे पन्नास नंतर पन्नास हजार दोनशे पन्नास, पन्नास हजार एकशे पन्नास आणि पन्नास हजार पन्नास, अगदी पन्नास हजार ही लेवल सुद्धा पुन्हा एकदा टेस्ट होऊ शकते. त्यासाठी ओपनिंग फ्लॅट झालं आणि पन्नास हजार तीनशे पन्नास ही लेवल जर ब्रेक झाली तर ह्या सर्व टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतील. मात्र इथेच ओपन झालं आणि पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, म्हणजे फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा वर जायला लागलं, तर जसं आपल्याला शुक्रवारी साईडवेज मार्केट बघायला मिळालं अशाच प्रकारे साईडवेज मार्केट सकाळच्या सत्रात बघायला मिळणार. याचं कारण असं आहे की शुक्रवारी ज्या पद्धतीनं ही मुवमेंट झाली आहे पन्नास हजार सहाशे आणि त्याच्या वरच्या बाजूला खूप जास्त कॉल रायटिंग झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कॉल रायटिंगमुळे वर जात असताना रेझिस्टन्स फेस होणार. त्याचसोबत ज्या पद्धतीनं इथे साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर पन्नास हजार चारशे, पन्नास हजार चारशे पन्नास ह्या आसपास सपोर्ट घेतला जात होता, तर पन्नास हजार चारशेच्या खाली पुट रायटिंग सुद्धा झालेलं आहे आणि त्यामुळे हा एरिया खालचा जो आहे हा सपोर्ट म्हणून काम करतोय आणि हा वरचा एरिया जो आहे हा रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. जर समजा पुन्हा खाली ओपन होऊन वर जायला लागलं तर ह्याच रेंजमध्ये राहणार आणि जोपर्यंत रेंजमध्ये आहे तोपर्यंत आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. तर त्यामुळे आपल्याला ब्रेकआउट कोणत्या दिशेनं होतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल त्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. मात्र समजा ज्या काही बातम्या आलेल्या आहेत मार्केटनं त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं आणि पन्नास हजार पाचशे पन्नासच्या वर पन्नास हजार सातशे पर्यंत इथे ओपनिंग झालं तर मात्र काय होऊ शकतं, मग आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता वाढेल आणि पन्नास हजार सातशेची लेवल ब्रेक झाली की पन्नास हजार आठशे, पन्नास हजार नऊशे आणि एक्कावन्न हजार या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. गॅप अप ओपनिंग होऊन जर पहिली पंधरा मिनिटं टिकलं तर आपल्याला ह्या वरच्या लेवल बघायला मिळू शकतात. मात्र उद्या ज्या पद्धतीनं आत्ता मार्केटचा सेटअप दिसतोय आणि ज्या पद्धतीनं आपल्याला आंतरराष्ट्रीय मार-, बाजारात जे काही आत्ता फ्युचर्स चालू आहेत आणि त्याच्यामध्ये ट्रेड होतोय तर त्या डेरिव्हेटिव्ह सेगमेंटनुसार आपल्याला काय दिसतंय की गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि जर पन्नास हजार तीनशे पन्नासच्या खाली ओपनिंग होत असेल तर मात्र आपल्याला थोडंसं काळजीचं कारण आहे, कारण तसं झालं तर पन्नास हजार ही लेवल पुन्हा एकदा टेस्ट करायला जाऊ शकतं आणि पन्नास हजारची लेवल जर ब्रेक झाली तर एकोणपन्नास हजार आठशे पर्यंत सुद्धा बँक निफ्टी खाली जाऊ शकते. अर्थात ओपनिंग कसं होतंय आणि पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये काय मुवमेंट होतीये ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर मी इथे सगळ्या प्रकारच्या ओपनिंग आणि त्यानंतर काय पॉसिबिलिटीज आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर उद्याच्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्ये म्हणजेच निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा मी चार्ट ओपन करतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सगळं काढलेले आहेत. मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय, फक्त थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया. तर इथे तुम्ही जर बघितलं तर इथे आपल्याला काय झालं होतं, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये शुक्रवारी गॅप अप ओपन झालं होतं. गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला एक वरच्या दिशेनं मुवमेंट सुद्धा बघायला मिळाली. मात्र वरच्या बाजूला खूप जास्त कॉल रायटिंग झालेलं असल्यामुळे आणि बारा हजार सातशे बारा हजार आठशे या रेंजमध्ये खूप जास्त रेझिस्टन्स असल्यामुळे आपल्याला दुपारनंतर एक सेलिंगचा प्रेशर बघायला मिळाला. तर हे जे सेलिंगचं प्रेशर आहे याचं निव्वळ कारण असं आहे की वरच्या साईडला खूप जास्त कॉल रायटिंग झालंय आणि ज्या वेळेला आपल्याला इथे गॅपअप ओपन झालं आणि वर जात होतं त्यावेळेला ज्यांनी ज्यांनी इथे कॉल राईट केलेत त्यांनी फारसं शॉर्ट कव्हर केलं नाही आणि त्याच्यामुळे ही जी काही तेजी झाली त्याला शॉर्ट कव्हरिंगचा सपोर्ट न मिळाल्यामुळे हे सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तुम्ही काय करू शकता, तुम्ही ओपन इंटरेस्टचा डेटा जर तुम्ही चार्टवर लावलात तर तुम्हाला हे सगळं सर्व डिटेल्स बघायला मिळू शकतात. आताची परिस्थिती काय आहे, तर आता आपण वरच्या बाजूला बारा हजार सहाशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल हे केलेली आहे, मार्क केलेली आहे. खाली बारा हजार पाचशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ओपनिंग नंतर जर पुन्हा बारा हजार पाचशे पंच्याहत्तर ही लेवल ब्रेक झाली खालच्या बाजूला तर जो ट्रेंड आपल्याला शुक्रवारी चालू झालाय तोच कंटिन्यू होईल आणि मग सेलिंग वाढू शकतं. बारा हजार पाचशे पंच्याहत्तरच्या खाली गेल्यानंतर बारा हजार पाचशे पन्नास, बारा हजार पाचशे पंचवीस आणि बारा हजार पाचशे पर्यंत निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स खाली येऊ शकतो. जर समजा फ्लॅट ओपन होऊन खाली जात असेल आणि ही खालची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक होत असेल तर आपल्याला कंटिन्युएशन होण्याचा, ट्रेंड कंटिन्युएशन होण्याची शक्यता जास्त आहे. मग आता मला जर तुम्ही विचाराल की उद्या ओपनिंग नंतर काय होऊ शकतं, तर मला असं वाटतंय की साठ ते सत्तर टक्के शक्यता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये ओपनिंग नंतर सेलिंग येण्याची आहे. दहा ते वीस टक्केच शक्यता आहे की साईडवेज होईल आणि उरलेली जी शक्यता आहे ती आपल्याला मार्केट ओपनिंग नंतर तेजी करेल असं आहे. त्यामुळे तेजी होण्याची शक्यता फार कमी आहे आणि अशा वेळेला जर समजा काही सरप्राईज मिळालं, आता जे काही मला दिसतंय हे माझ्यासारख्या अनेकांना दिसत असणार, त्यामुळे उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि गॅप अप ओपन होऊन टिकलं तर मात्र ते सगळ्यांसाठी सरप्राईज असेल आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, मग शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. तर त्यामुळे मार्केटमध्ये कायम लक्षात ठेवा, जेव्हा अनपेक्षित मूव्ह होते, ज्याची अपेक्षा आपण आधी केलेली नसते, त्याच वेळेला मोठी मुवमेंट होते. अन्यथा आपल्याला जसं बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं साईडवेज मुवमेंट, तशा प्रकारची साईडवेज मुवमेंट सुद्धा बघायला मिळू शकते. अर्थात सोमवारी साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता फारच कमी आहे आणि खालच्या दिशेनं जाण्याची शक्यता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला जास्त दिसते. समजा अनपेक्षित झालं आणि सहाशे पंचवीसच्या वर टिकायलाच लागलं गॅप अप ओपनिंग होऊन, तर मग आपल्याला जे शॉर्ट कव्हरिंग येईल त्यांना बारा हजार सहाशे पन्नास, बारा हजार सहाशे पंच्याहत्तर आणि बारा हजार सातशे ह्या लेवल्स वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत हे दोन इंडेक्सचा आपल्याला काय करायचं आहे, फक्त चार्ट समजून घ्यायचा आहे. इथे मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय, तर इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे आणि निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी ड्रॉ केलेले आहेत. ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टीचं आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही निफ्टीचं सुद्धा करू शकता. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल दोन इम्पॉर्टंट लेवल, त्या दिशेनं मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे झालं निफ्टीचा चार्ट. त्यानंतर उरलेला जो इंडेक्स आहे तो आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतोय आणि त्याच्यावर सुद्धा मी इम्पॉर्टंट सर्व लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या दोन्ही इंडेक्सचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला स्क्रीनवर सध्या फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातो आणि आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणायचं आहे आणि त्याच्यानंतर झूम लेवल थोडं ॲडजस्ट करून मी जे तुमच्यासाठी स्टॉक सिलेक्ट केलेत ते दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे जो आपल्याला बघायचा आहे तो आहे city union bank C U B. ह्या स्टॉकमध्ये आपल्याला टेक्निकली जर बघायला गेलं तर मागचे दोन तीन दिवस साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. मात्र जो चार्ट पॅटर्न तयार होतोय सलग दोन दिवस जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे शूटिंग स्टार पॅटर्न तयार होतोय आणि ज्या ज्या वेळेला शूटिंग स्टार पॅटर्न तयार होतो आणि त्याचा लो ब्रेक होतो आपल्याला खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तुम्हाला जर उदाहरण बघायचं असेल तर ह्याच स्टॉकमध्ये तुम्ही बघू शकता की काही दिवसांपूर्वी इथे एक शूटिंग स्टार पॅटर्न बनला होता, त्याच्या आधी सुद्धा एक शूटिंग स्टार पॅटर्न बनला होता, म्हणजे सलग दोन दिवस शूटिंग स्टार बनला आणि तुम्ही बघू शकता नंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर ज्या ज्या वेळेला शूटिंग स्टार पॅटर्न बनतो आणि त्याचा लो ब्रेक होतो त्यावेळेला हाय प्रोबॅबिलिटी चान्स असा असतो की मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होईल. सिटी युनियन बँकमध्ये एकशे बासष्ट रुपयाच्या खाली जर आपल्याला ब्रेकआउट मिळाला तर खाली जात असताना सगळ्यात पहिलं टार्गेट असणार आहे ते एकशे सत्तावन्न रुपये पन्नास पैसे, त्यानंतर दुसरं टार्गेट असणार आहे ते एकशे पंचावन्न रुपये आणि तिसरं टार्गेट असणार आहे एकशे बावन्न रुपये पन्नास पैसे जर इथून खाली जात असेल तर. आणि साधारणपणे अशा वेळेला आपल्याला स्टॉप लॉस कुठे लावावा लागेल, एकशे सदुसष्ट रुपये पन्नास पैशाच्या वर. तर हे झालं सिटी युनियन बँकेचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे जो माझा फेवरेट आहे आणि माझ्या Portfolio मध्ये सुद्धा आहे, त्या स्टॉकचं नाव आहे N M D C. N M D C या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर सध्या सेलिंग चालू आहे. जर आपल्याला बघितलं तर कंटिन्यू हा स्टॉक खालच्या दिशेनं जातोय आणि इथे आपल्याला दोनशे एकवीस रुपयाच्या आसपास मागचे चार पाच दिवस सपोर्ट घेताना दिसतोय. ह्यापूर्वी सुद्धा इथे सपोर्ट घेतला होता, त्यापूर्वी सुद्धा सपोर्ट घेतला होता. जर समजा दोनशे एकवीस ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि एक खूप मोठं टार्गेट म्हणजे दहा टक्क्याच्या आसपासचं टार्गेट म्हणजे दोनशे नऊ रुपयाचं टार्गेट आपल्याला एन एम डी सीमध्ये बघायला मिळू शकतं. अर्थात इथे स्टॉप लॉस आपल्याला लावायला लागेल, ही जी वरच्या बाजूची लेवल आहे दोनशे सत्तावीस रुपये पन्नास पैशाच्या वर, आणि आपल्याला ह्याची एंट्री कधी मिळू शकते दोनशे एकवीस रुपयाच्या खाली, आणि टार्गेट असणारे आपल्याला पहिलं टार्गेट जे आहे ते दोनशे नऊ रुपयाचं आहे. स्टॉकचं नाव आहे एन एम डी सी. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे, स्टॉकचं नाव आहे D L F. D L F या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर डी एल एफमध्ये सुद्धा आपल्याला मागचे पाच सहा दिवस कंटिन्युअस बेरिश मुवमेंट होताना दिसते. मात्र त्यातले शेवटचे तीन दिवस जर तुम्ही बघितलं तर बेरिश मुवमेंट होतीये, मात्र ती एका रेंजमध्ये होतीये. ज्या वेळेला सलग तीन दिवस एकाच रेंजमध्ये आणि एकसारखी मुवमेंट होत असते तर तिथे काय होत असतं, हळूहळू ज्या पद्धतीच्या त्या कॅन्डल बनतायत ते बघता हळूहळू सेलिंग त्याच्यामध्ये वाढतंय आणि ज्या क्षणी आपल्याला ब्रेकडाऊन होईल एकशे ती आठशे तीसच्या खाली हा स्टॉक टिकायला लागेल, त्यानंतर ह्याच्यामध्ये आठशे दहा आठशे पाच अशा प्रकारचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात आणि ते टार्गेट सुद्धा जर ब्रेक झालं तर खाली येत असताना सातशे ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा डी एल एफ खाली येऊ शकतो. तर हा झाला तिसरा स्टॉक. शेवटचा स्टॉक बघणार आहोत, त्या स्टॉकचं नाव आहे A U small finance bank. A U small finance बँकमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल सहाशे पंचवीस हा मागच्या अनेक दिवसांपासूनचा, आपण असं म्हणू शकतो की एका महिन्याभरापर्यंत पासूनचा हा सपोर्ट लेवल आहे आणि ती ह्यापूर्वी अनेक वेळेला ब्रेक व्हायचा प्रयत्न झाला, मात्र त्यानंतर बाउन्स येत होता. तुम्ही बघा प्रत्येक वेळेला तिथे आल्यावर बाउन्स येत होता. पण ह्या सगळ्यामध्ये आणि आताच्या सिच्युएशनमध्ये फरक असा आहे की इथे कुठेही ह्या सहाशे पंचवीस जवळ क्लोजिंग येत नव्हतं, तिथे आल्यानंतर कायम ग्रीन कॅन्डल बनत होती. ह्या वेळेचा फरक असा आहे की ह्या वेळेला दोन दिवस सलग सहाशे पंचवीसच्या आसपास क्लोजिंग येते.
जर सहाशे पंचवीस ही लेवल आता म्हणजे टेक्निकली हा सेटअप जर बघायला गेला तर हा परफेक्ट सेटअप आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला काय मिळू शकतं, सहाशे पंचवीसच्या खाली जर टिकलं तर ह्याच्यामध्ये एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि हा ह्या स्टॉकमध्ये सहाशे दहा, सहाशे रुपये अशी दोन टार्गेट्स आपल्याला म्हणजे जवळजवळ पंचवीस रुपयाचं टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. अर्थात सहाशे पंचवीस ब्रेक होतंय का, ते ब्रेक झालं, त्याच्या खाली टिकला तर आपल्याला एक मोठं selling A U small finance bank ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.